थांब सई, तू आता काय काढून दाखवणार आहेस? काय काढून दाखवणार आहेस?
हत्ती.
हत्ती?
नाही.
मग?
एलिफंट.
मग तुला काढता येतो?
हा.
दाखव काढून. ओके, काय हे? हे काय काढलेस? काय काढलेस? काय हे?
टिऊन.
हा?
टिऊन.
हत्ती?
नाही.
मग काय काढलेस?
टिऊन.
तू बोलली होतीस हत्ती काढतो. दाखव मला हत्ती काढून.
दादो.
हां, दाखव. हत्तीच काढा.
हा बघ.
हा हत्ती आहे?
हा.
केवढा हत्ती आहे?
हा एवढा.
एवढा आहे का? अजून मोठा काढ जरा.
ताला.
केवढा आहे?
पाल.
ही पाल नाही काढायला सांगितलं तुला मी, हत्ती काढायला सांगितलं आहे.
हत्ती.
हो.
पाल.
दाखव हत्ती काढून लवकर. तू काय काढतेस काय कळत नाही मला.
हत्ती.
कुठे आहे हत्ती दाखव.
हा बघ.
हा एवढूच हत्ती असतो?
हा.
हां.
मी तिथले.
खोटं बोलते तू.
हत्ती.
हां.
हत्ती.
तुला येतच नाही जा.
हं?
खोटी आहेस तू, तुला नाही येत.
येते.
येते तुला? मग दाखव, काढ की. नाही येत.